मला वाटतं आज वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे guruvarya dharmaveer anand dighe साहेब यांच्या समाधीस्थळावरती आणि त्या ठिकाणी पुतळ्याला हार घालण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो होतो. त्याचबरोबर सकाळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीच्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल आज आमचा सहकारी, आमच्या कुटुंबातला एक मिलिंद मोरे, जे आमचे आदरणीय जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा, त्या ठिकाणी भ्याड हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी त्याचा जीव गेल्यानंतर आज तुम्ही बघितलं असेल एक शिवसेनाच्या कुटुंबातला एक व्यक्ती आमच्यातला हे गेलेला आहे. म्हणून यावेळेला आणि जी महाराष्ट्रात चाललेली सध्याची परिस्थिती, त्याचबरोबर आज तुम्ही बघितलं असेल भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, नुकसान झालेलं आहे. शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य असतील, महिलांवरती अन्याय आणि अत्याचार होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं हे वाढदिवस साजरा करणं बरोबर नाही. आणि म्हणून या ठिकाणी वाढदिवस न साजरा करता आज आमच्या guruvarya, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दिघेसाहेब हे आमचे आदर्श, ह्या दैवतांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.